परंतु सगळं वनविभाग करणं शक्य नसतं, कारण वनविभागाच्या मॅन्डेटमध्ये जेवढ्या गोष्टी असतात त्याच्यापेक्षा बाहेर जाऊनसुद्धा आम्ही करायचा प्रयत्न करतो आहोत. <clears throat> चौथा मुद्दा आहे की बिबट्यांची वाढ वाढती संख्या नसबंदीनं नियंत्रित करता येईल, पण त्याला दोन तीन वर्ष लागू शकतील रिझल्ट्स मिळायला आपल्याला. तर म्हणून मागच्या दोन वर्षापासून आम्ही सातत्यानं प्रयत्न करत होतो की आपण जिथे सध्या बसलेलो आहोत त्या माणिकडोह बिबट निवारा केंद्राचं विस्तारीकरण करण्यासाठी पाठपुरावा आम्ही करतोय आणि त्याला यश आलेलं आहे. साधारण आज आज रोजी या निवारा केंद्राची क्षमता चाळीस बिबट्यांना आपण इथं ठेवू शकतो, परंतु याला लागून जी इरिगेशन डिपार्टमेंटची जागा आहे ती मार्च दोन हजार चोवीसला आम्ही त्यांच्याकडे जे काही शासकीय भरणा करायचा होता तो केलेला आहे. सव्वा कोटी रुपये भरून ती जागा आता हस्तांतरित झालेली आहे. साडेबारा हेक्टर जागा मिळालेली आहे. त्यामध्ये साधारणपणे शंभर बिबटे ठेव ठेवले जातील एकूण, म्हणजे अजून साठ अशी क्षमता वाढणार आहे आणि त्यामुळं निश्चितपणे आपल्याला मदत होणार आहे. हा ही समस्या आणि हा संघर्ष हाताळण्यासाठी तातडीची उपाययोजना होणार आहे, कारण एक वर्षभरातच हे विस्तारीकरण पूर्ण होऊन जाईल, कारण हे तातडीनं करणं गरजेचं आहे. त्यामुळं ते आम्ही निश्चितपणे करू. त्याची कार्यवाहीसुद्धा सुरू झालेली आहे. त्याशिवाय इनोव्हेटिव्ह गोष्टी आणखी आम्ही करतो आहोत. यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा सुद्धा वापर लोकांना बिबट्याचं अस्तित्व दाखवण्यासाठी किंवा अलर्ट्स देण्यासाठी काही प्रायोगिक तत्वावर जिथं हॉटस्पॉट आहेत अशा हॉटस्पॉटच्या ठिकाणी आळेफाटा आहे, त्यानंतर नारायणगाव आहे, मंचर आहे, तर जिथं मानवी वस्तीमध्ये किंवा जवळपास बिबटे येतात तर तिथं <clears throat> लोकांना तातडीनं कळावं आणि लोक जनता जागरूक व्हावी, कोणतीही मनुष्यहानी होऊ नये ह्या दृष्टीनं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून त्या पद्धतीचे कॅमेरे बसवून अलर्ट्स जनरेट करणे आणि अलार्म्स देणे अशा पद्धतीची उपाययोजना पुढच्या एक महिन्यामध्ये पूर्ण होणार आहे. आणि ते जर यशस्वी झालं तर त्याचं रेप्लिकेशन मोठ्या प्रमाणात सुद्धा केलं जाणार आहे. कारण असा प्रयोग ताडोबा ताडोबा व्याघ्र प्रकल्पामध्ये झाला, जो की वन्यजीव विभागामध्ये पहिला प्रयोग झाला. प्रादेशिक वन विभागामध्ये हा प्रयोग महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच होणार आहे. जुन्नर वन विभागामध्ये इथली बिबट्यांची समस्या लक्षात घेऊन तो केला जाणार आहे. तर अशा पद्धतीच्या उपाययोजना वन विभाग करतो आहे. त्यामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधी, इथले माजी आमदार असतील, विद्यमान आमदार असतील, अतुलजी बेनके, शरददादा सोनवणे यांचं यांची मदत सातत्यानं होत असते. त्याचबरोबर खासदार साहेब डॉक्टर अमोल कोल्हे हे पण वेळोवेळी आवाज उठवत असतात आणि शासकीय प्रशासकीय पातळीवरती त्यांची मदत होत असते. आणि महत्त्वाचं म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि सध्याचे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार तर यांचीसुद्धा सातत्यानं आम्हाला मार्गदर्शन होत असतं. काही दिवसापूर्वी नैसर्गिक आपत्तीचा प्रसंग असल्यामुळं त्यांची त्यांच्याशी चर्चा झाली, त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन आम्ही कारवाई सुरू केलेली आहे. आणि सध्या आपल्याकडं पिंजऱ्यांची कमतरता आहे, तीनशे पिंजऱ्यांची आवश्यकता आहे तर दीडशे पिंजरे आपल्याकडे आहेत सध्या. तर बाकी जे दीडशे पिंजरे आणखी आवश्यक आहेत ते पुढच्या दोन महिन्यामध्ये उपलब्ध होणार आहेत. त्याच्या संदर्भात माननीय अजितदादांनी आश्वस्त केलेलं आहे. त्याशिवाय रेस्क्यू वाहनं आम्हाला लागणार आहेत, तीसुद्धा त्यांनी देण्याचं आश्वस्त केलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आणखी एक उपाययोजना तातडीची करण्यासाठी, जसं व्याघ्र प्रकल्पामध्ये स्पेशल टायगर प्रोटेक्शन फोर्स असतो, एस टी पी एफ, जो की पेंच व्याघ्र प्रकल्पात आहे, मेळघाट व्याघ्र प्रकल्पात आहे, तर तशा पद्धतीनं इकडं बिबट्यांच्या प्रश्नामुळं स्पेशल प्रोटेक्शन फोर्सची मागणी आम्ही करतोय आणि ते सुद्धा उपलब्ध करण्याच्या अनुषंगाने सरकारी पातळीवर निश्चित आम्हाला मदत होईल अशी आशा आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यालयाकडून पण याच्याबद्दल सातत्यानं पाठपुरावा आणि विचार विचारणा होत असते, मार्गदर्शन होत असतं ज्या जेव्हा जेव्हा अशा घटना घडतात आणि कठीण प्रसंग येतात. त्यामुळं आम्ही जे काही प्रस्ताव पाठवू त्याच्यामध्ये कुठेही शासकीय पातळीवर अडचण येणार नाही अशी अपेक्षा आहे आम्हाला. पत्रकार बांधव म्हणून आपलंसुद्धा यामध्ये सातत्यानं आम्हाला सहकार्य राहिलेलंच आहे, इथून पुढेही राहील अशी अपेक्षा आहे.
आर्टिफिशियल इंटेलिजन्स तुम्ही आता बोललात, ते नेमकं काय?
आर्टिफिशियल इंटेलिजन्स च्या माध्यमातून व्हर्च्युअल वॉल नावाची एक कन्सेप्ट आहे, ज्याच्यामध्ये एका खांबावरती जिथं हॉटस्पॉट आहे, जिथं आपल्याला बिबटे जास्त संख्येनं आहेत आणि मानवी वस्ती आहे, तर त्याच्यामधल्या भागामध्ये खांबावरती अत्याधुनिक कॅमेरा लावला जातो आणि त्याच्यामध्ये सेन्सर पण असतात. टायगर, लेपर्ड आणि स्लॉथ बेअर म्हणजे अस्वल अशा असे जे हिंस्त्र पशु आहेत हे आल्यानंतर तातडीनं तिथून एक अलर्ट जनरेट होतो. तो मोबाईलवरती जे कनेक्टेड मोबाईल असतील त्याला जातो किंवा तिथं एक साऊंड पण क्रिएट होतो, जेणेकरून आजूबाजूचे जे लोक आहेत ते थोडे सतर्क होतात आणि मनुष्यहानी टळू शकते.
खरं तर आपण आता जे बिबटे जेरबंद करतो विविध भागामध्ये, ते बिबटे कुठं सोडले जातात?
आपल्या कर्मचाऱ्यावरून.
सध्याच्या स्थितीमध्ये बऱ्याचदा लोकांची मागणी असते की बिबटे हे पकडून दूर कुठंतरी सोडून द्या. आता सद्यस्थितीमध्ये कोणतंही असं सिस्टम अशी डेव्हलप नाही झालेली किंवा गाईडलाईन नाही की असे बिबटे अभयारण्यामध्ये सोडावेत किंवा असं, ते ती मोठी प्रोसेस असते ट्रान्सलोकेट करायचं ॲनिमल तर तर त्यामुळं आपण लगतच्या अभयारण्यामध्ये सोडतो ते बिबटे किंवा दूर त्यांना सोडतो. अशा पद्धतीनं सध्याची उपाययोजना आहे. परंतु ह्या केसनंतर आपण जे दहा बिबटे पकड
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.